सुटला सेमी 5 सुटला आणि 5 मध्ये एकूण 8 गाड्या पळतात आणि 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान सातेवाडीकरांचा आणि या मैदानातला पाचवा सेमी आणि पाचव्या सेमीतला गुलालाचा मानकरी कोण होतोय? पड्याला बाळक्या आड्याला पाहिजे आणि तिकडं पड्याला कडला गिरवी खर.
हो हो हो. अय गाडी आली मागणं.
निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. कोण झाला फायनलचा मानकरी? अट्टी आणि तटीची लढत झाली. सोमा, सहावा सुटतोय का का दुसरा सुटतोय? फोन करून सांगा. बघतो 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 2 मिनिट. कॅमेऱ्याचा आधार घेऊन.